आमच्या D S news twenty four चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. नमस्कार, मी अश्विनी पुरी, D S news twenty four मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा.
अहिल्यानगर दुहेरी हत्याकांडानं हादरलं असून एका माथेफिरू दिरानंच आपल्या भावजईची कोयत्यानं सपासप वार करून निर्घृण हत्या केल्याची धक्कादायक बातमी समोर आली आहे. सोमवारी दुपारी घडलेल्या या घटनेमुळे संपूर्ण जिल्ह्यात एकच खळबळ उडाली आहे. या प्रकरणी पोलिसांनी आरोपीवर गुन्हा दाखल केला. या दुहेरी हत्याकांडानंतर आरोपी फरार झालाय. पोलिसांनी त्याच्या शोधासाठी वेगवेगळी पथकं रवाना केली आहे. अकोले तालुक्यातील बेलापूर गावामध्ये हा हत्येचा थरार घडलाय. दत्ता उर्फ बापू प्रकाश फापाळे असं आरोपीचं नाव आहे, तर उज्ज्वला अशोक फापाळे आणि वैशाली संदीप फापाळे असं हत्या झालेल्या महिलांची नावं आहेत. किरकोळ पैशाच्या वादातून ही हत्या झाल्याची प्राथमिक माहिती आहे. भाऊजाईची हत्या केल्यानंतर आरोपी गावातून हातात कोयता घेऊन फिरताना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालाय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपी दत्ता प्रकाश फापाळे हा अकोले तालुक्यातील बेलापूर गावातील रहिवासी आहे. सोमवारी दुपारच्या सुमारास पैशाच्या किरकोळ वादातून आरोपीचा आपल्या भावजाईसोबत वाद झाला आणि क्षणार्धात या वादाचं रूपांतर हाणामारीत झालं. यावेळी आरोपीनं कोयता आणून भावजाईवर सपासप वार केले. या घटनेमध्ये उज्ज्वला अशोक फापाळे आणि वैशाली संदीप फापाळे या गंभीर जखमी झाल्या. आरडाओरड झाल्यानंतर परिसरातील नागरिक मदतीला आले तेव्हा आरोपी हा घटनास्थळावरून फरार झाला. दरम्यान स्थानिकांकडून या घटनेची माहिती मिळाल्यानंतर अकोला पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली. तेव्हा दोन्ही महिला रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या होत्या. पोलिसांनी रुग्णवाहिका बोलावून जखमी असलेल्या महिलांना उपचारासाठी रुग्णालयात दाखल केलं. मात्र उपचाराआधीच त्यांचा मृत्यू झाला होता. या प्रकरणी पोलिसांनी आरोपीवर गुन्हा दाखल केला असून त्यांचा कसून शोध घेतला जातोय. या घटनेनं संपूर्ण जिल्ह्यामध्ये एकच खळबळ उडाली आहे. D S news twenty फोरसाठी अश्विनी पुरी, अकोले.
अशाच नवनवीन घटना घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा D S news twenty four. तोपर्यंत मी अश्विनी आपली रजा घेते. नमस्कार.